गणपती मंदिराच्या बाजूलाच आपल्याला होम करण्यासाठी असलेली जागा बघायला मिळते. गणपती मंदिराच्या उजव्या बाजूलाच आपल्याला हनुमान मंदिर बघायला मिळते. मंदिरामध्ये आपल्याला हनुमानाची सुंदर मूर्ती बघायला मिळते. मंदिराच्या आवारात आपल्याला एक प्राचीन तुळशी वृंदावन बघायला मिळते. त्याच्यामध्ये आपल्याला देवी देवतांची शिल्पे कोरलेली बघायला मिळतात. त्याच्याच बाजूला आपल्याला पादुका बघायला मिळतात. गणपती मंदिराच्या डाव्या बाजूलाच आपल्याला एक शिवमंदिर बघायला मिळते. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश केल्यावर समोरच आपल्याला एक शिवलिंग बघायला मिळते. शिवलिंगाच्या समोरच आपल्याला पाषाणात कोरलेली एक देवांची मूर्ती बघायला मिळते. मंदिराच्या मागच्या बाजूलाच आपल्याला एक दरवाजा बघायला मिळतो. गणपती मंदिराच्या समोरच आपल्याला पडझड झालेल्या वाड्यांचे अवशेष बघायला मिळतात. येथूनच थोडा पुढे गेल्यावर उजव्या बाजूला आपल्याला कान्होजींची घुमटी बघायला मिळते. त्याच्या बाजूलाच आपल्याला दर्या दरवाजा बघायला मिळतो. या दर्या दरवाजातून आपल्याला समुद्राचा सुंदर नजारा बघायला मिळतो.
या दर्या दरवाजाच्या दोन्ही बाजूला आपल्याला पहारेकऱ्यांच्या देवड्या बघायला मिळतात. दर्या दरवाजाच्या डाव्या बाजूने आल्यावर समोरच आपल्याला एक भुयारी रस्ता बघायला मिळतो. यालाच जंग्या असे देखील म्हटले जाते. याचा उपयोग शत्रूंवर हल्ला करण्यासाठी केला जात असे. त्याच्याच बाजूला शत्रूंवर हल्ला करण्यासाठी असलेली दुसरी एक भुयारी जागा बघायला मिळते. तेथूनच तटबंदीवरून आपल्याला एक रस्ता गेलेली दिसते. तेथून थोडा पुढे गेल्यावर तटबंदीवर असलेल्या जंग्या बघायला मिळतात. त्याच्या समोरच आपल्याला एक छोटेसे मंदिर दिसत असून त्या मंदिरामध्ये शेंदूर लावलेल्या दगडी मूर्त्या बघायला मिळतात. त्याच्याच बाजूला आपल्याला पुष्करणी तलावाचा समोरचा दरवाजा बघायला मिळतो. तेथून मागे तटबंदीवर आल्यावर समोरच आपल्याला दर्या दरवाजाचा एक बुरुज बघायला मिळतो. या बुरुजावर आपल्याला अनेक जंग्या बघायला मिळतात. येथून समुद्रातून येणाऱ्या शत्रूंवर नजर ठेवली जात असे. तेथूनच दुसऱ्या बुरुजावर जाण्यासाठी दगडी पायऱ्या लागतात. पायऱ्या चढून दुसऱ्या बुरुजावर आल्यावर समोरच आपल्याला एक दीपस्तंभ बघायला मिळतो. या बुरुजावर देखील आपल्याला जंग्या बघायला मिळतात. तेथूनच तटबंदीवरून आपल्याला रस्ता गेलेला दिसतो. याच रस्त्याने पुढे आल्यावर आपल्याला एक बुरुज बघायला मिळतो. हा बुरुज बघून पुढे गेल्यावर आपल्याला आणखी एक बुरुज बघायला मिळतो. तेथून पुढे गेल्यावर आपल्याला आणखी एक बुरुज बघायला मिळतो. या बुरुजाची थोडी वेगळी रचना बघायला मिळते.
तेथून थोडा पुढे गेल्यावर तटबंदीवरून खाली उतरण्यासाठी असलेल्या पायऱ्या बघायला मिळतात. त्याच्या पुढे गेल्यावर समोरच आपल्याला आणखी एक बुरुज बघायला मिळतो. या बुरुजाची देखील वेगळी रचना बघायला मिळते. या बुरुजामध्ये येण्यासाठी खाली आपल्याला एक प्रवेशद्वार बघायला मिळते. तेथून थोडा पुढे गेल्यावर आपल्याला आणखी एक बुरुज बघायला मिळतो. तेथून थोडा पुढे गेल्यावर आपण आणखी एका बुरुजावर जाऊन पोहोचतो. या कुलाबा किल्ल्यावर आपल्याला एकूण सतरा बुरुज बघायला मिळतात. तेथून थोडा पुढे गेल्यावर आपल्याला आणखी एक बुरुज बघायला मिळतो. या बुरुजावर आपल्याला ब्रिटिशकालीन दोन तोफा बघायला मिळतात. या तोफा या किल्ल्यावरील सर्वात मोठ्या तोफा आहेत. काही पर्यटक या तोफांवर बसून फोटो काढत असल्यामुळे या तोफा पिंजऱ्यात ठेवलेल्या आहेत. तोफा बघून पुढे गेल्यावर डाव्या बाजूला आपल्याला किल्ल्याच्या बाहेर जाण्यासाठी असलेला दुसरा रस्ता बघायला मिळतो. त्याच्या समोरच आपल्याला ध्वजस्तंभ बघायला मिळतो. तेथून पुढे गेल्यावर समोरच आपल्याला एक चौकी बघायला मिळते. चौकीच्या थोडे पुढे गेल्यावर समोरच आपल्याला एक बुरुज बघायला मिळतो. या बुरुजावर आपल्याला तोफगाड्यांवर असलेल्या दोन तोफा बघायला मिळतात. नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सह्याद्री प्रतिष्ठान अलिबाग यांनी हे तोफगाडे बसवलेले आहेत. त्याच्या समोरच आपल्याला हिंदवी स्वराज्याचा ध्वज बघायला मिळतो.
येथून थोडा पुढे गेल्यावर आपल्याला आणखी एक बुरुज बघायला मिळतो. या बुरुजावर देखील तोफगाड्यावर असलेली एक तोफ आपल्याला बघायला मिळते. येथून थोडा पुढे गेल्यावर आपल्याला आणखी एक बुरुज बघायला मिळतो, परंतु या बुरुजाच्या काही भागाची पडझड झालेली दिसते. येथून पुढे गेल्यावर तटबंदीवरून खाली उतरण्यासाठी असलेल्या पायऱ्या बघायला मिळतात. संपूर्ण किल्ला बघून किल्ल्याच्या समोर आल्यावर ओहोटीमुळे किल्ल्याच्या समोरचा काही भाग सुकलेला बघायला मिळतो. किल्ल्याच्या समोरच आपल्याला किनाऱ्यावर नेण्यासाठी आपली बोट लागलेली असते. बोटीमध्ये सर्व प्रवासी बसल्यानंतर ही बोट आपल्याला किनाऱ्यावर घेऊन जाते. या बोटीतून किनाऱ्यावर जाताना आपल्याला किल्ल्याचे सुंदर दृश्य बघायला मिळते. ज्यावेळी समुद्राला पूर्ण ओटी असते त्यावेळी आपल्याला या किल्ल्यामध्ये चालत देखील जाता येते. तसेच घोडागाडीची सोय देखील आहे. ही बोट आपल्याला तीन ते चार मिनिटांमध्ये किनाऱ्यावर घेऊन जाते. किनाऱ्यावर पोहोचल्यावर आपला कुलाबा किल्ल्यावरील प्रवास पूर्ण होतो.